जिल्हा सामान्य रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत आरोग्य तपासणी आणि पोषण आहार जनजागृती शिबिर. स्वस्थ नारी सशक्त परिवार हे केंद्र सरकारचं एक महत्त्वाचं आरोग्य अभियान असून Jalna येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून सर्व रोग निदान शिबिर घेण्यात आलं असून महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी आणि पोषण आहार जनजागृती करण्यात आली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवलं जात आहे. महिला आणि बालकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा करणे, आरोग्य सेवा सर्वांपर्यंत पोहोचवणे आणि महिलांना आरोग्य साक्षरतेकडे नेणे हा अभियानाचा उद्देश आहे. या अभियानात महिला आणि बालकांसाठी आरोग्य सेवा उपलब्ध करणे, महिलांना आरोग्य साक्षर बनवणे, नारीला निरोगी बनवून कुटुंब आणि समाजाला सशक्त करणे, महिला आणि बालकांचं लसीकरण आणि पोषण समुपदेशन करणे, एनिमिया, मधुमेह, रक्तदाब आणि कर्करोगासाठी स्क्रीनिंग तसेच आरोग्य तपासणी करणे, टीबी तपासणी आणि उपचार करणे, विशेषज्ञांच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे हा यामागचा उद्देश आहे. देशभर आरोग्य शिबिरे आयोजित केली जात आहेत.
नमस्कार. आपण अ, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून अ, दिनांक सतरा सप्टेंबर पासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत स्वस्थ नारी सशक्त परिवार अ, परिवार हे अभियान चालू आहे. या अभियानामध्ये आमच्या प्रत्येक शासकीय रुग्णालयामध्ये या रोगनिदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आज तीस तारीख, आज जिल्हा रुग्णालयामध्ये तीस, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर तीन दिवस आम्ही महाशिबिर, महिलांच्या रोग निदान तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर यामध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहे. त्यामधला एक उपक्रम म्हणजे लोकांना न्यूट्रिशनल काउन्सिलिंग, म्हणजे पोषण आहाराबद्दलचं समुपदेशन करणं. कारण आपलं ऐंशी टक्के आरोग्य आपण काय खातो, आपलं फूड काय कसं असलं पाहिजे, त्यावर आमचं आरोग्य असतं. परंतु या आहाराबाबत, या न्यूट्रिशन पोषक आहाराबाबत समाजामध्ये जनजागृती नसल्यामुळे त्यांना याबद्दलचं ज्ञान देणं, जसं की आपल्या आहारामध्ये काही मॅक्रोन्यूट्रिएंट असतात, ज्याला कार्बोहायड्रेट लागतं, फॅट लागतं, प्रोटीन लागतं आणि वेगवेगळे मायक्रोन्यूट्रिएंट असतात. त्यामध्ये अनेक जीवनसत्व असतात, अ, ब, क, ड असे जीवनसत्व असतात. तसेच काही क्षार खनिज असतात, त्याच्यामध्ये sodium, potassium, iron, iodine, calcium अशा पद्धतीचा आहार, फायबर, जर आपण सकस संतुलित आहार जर घेतला तर आपण ऐंशी टक्के आरोग्य चांगलं आपलं ठेवू शकतो. आणि क- बाकी वीस टक्क्यामध्ये आपण व्यायाम करणं, आपलं काही औषधीचा आहार घेणं, काही अ, आयुर्वेदाचा आहा- आ- उपयोग करून घेणं. तर यामध्ये आमच्या सर्व नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी हा पिरॅमिड आहे, तर ह्या पिरॅमिडचा अर्थ आहे की जे कमी प्रमाणात खायला पाहिजे ते वर दिलेले आहे. जसं की फॅट युक्त, चरबीयुक्त पदार्थ हे कमी असले पाहिजे, कार्बोहायड्रेट त्यामध्ये असलं पाहिजे, नंतर आमच्यामध्ये प्रोटीन आणि जीवनसत्व आहार हा जास्त प्रमाणात पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्या अ, प्लेटची ही रचना पाहिजे आणि ह्या प्लेटमध्ये वेगवेगळ्या रंगाचे पदार्थ पाहिजे, जसं हिरवा, लाल, नारंगी, पिवळा असे वेगवेगळे सलाड असो किंवा फळं असो, या फळांचा आपल्या आहारामध्ये उपयोग झाला तर आपल्या शरीराला नवरस आणि सगळ्या प्रकारचे जीवनसत्व त्या ठिकाणी भेटले जातात. जसं की आपल्या आहारामध्ये कमी किमतीमध्ये जसं की प्रोटीन मिळण्यासाठी हे मूग, वाटाणा, चना, चवळी अशा स्प्राऊट मिळणं गरजेचं आहे. तसेच काही आयर्न भेटण्यासाठी वेगवेगळ्या डाळी, भाज्या, हिरव्या भाज्या, जीवनसत्व ई त्याच्यामध्ये फळं, तसेच व्हिटॅमिन डी त्याच्यामध्ये अंडी, तसेच काही ऑइल आहे आणि उन्हामुळे सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन डी मिळत असतो. तसेच व्हिटॅमिन सी ज्याला क म्हणतो, जे आम्ल आंबट चवीचे जे काही फळं असतात ते पदार्थ जसं की टमाटर असेल, संत्रा असेल, लिंबू असेल, हे आपल्याला क जीवनसत्व देतात. तसेच व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन अ, अ जीवनसत्वामुळे आपली त्वचा चांगली राहते, तसेच आपली इम्युनिटी, रोगप्रतिकार शक्ती सुद्धा चांगली राहते. हे त्यामध्ये कशामध्ये मिळतं हे आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आणून लोकांना प्रदर्शनित केलेले आहे आणि लोकांनी सुद्धा याचा अभ्यास करून आपला आहार जर केला तर आपल्याला आरोग्य आपण निरोगी ठेवू शकतो आणि कमीत कमी वेळा औषधाची आणि डॉक्टरांची गरज लोकांना पडू शकते आणि एक सशक्त नारी आणि स्वस्थ नारी, सशक्त परिवारच नाही तर एक सशक्त आणि स्वस्थ समाज सुद्धा या माध्यमातून निर्माण होऊ शकतो. धन्यवाद.